आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा एक ते चार या वर्गांना पाचवा वर्ग जोडणे आणि एक ते सात या वर्गांना आठवा वर्ग जोडणे या दोन महत्त्वाच्या विषयाला अनुसरून आहे. अशा प्रकारचा वर्ग जोडत असताना किती विद्यार्थ्यांची आवश्यकता आहे आणि त्या अनुषंगाने किती अंतर आवश्यक आहे या सगळ्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या संदर्भात हे पत्र अत्यंत महत्त्वाचं असं आहे. बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ नुसार सहा ते चौदा या वयोगटातील सर्व बालकांना मोफत व सक्तीचं शिक्षण देण्याच्या अनुषंगाने हे पत्र महत्त्वाचं आहे. हे पत्र आहे प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं पुण्यावरून आणि हे पत्र माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व आणि माननीय आयुक्त महानगरपालिका यांना पाठवलेलं आहे. पत्र आहे एकोणवीस चार दोन हजार चोवीस. या पत्राचा विषय आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांचे सक्षमीकरण व दर्जावाढ करण्याबाबतचं आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचे दोन संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा जो शासन निर्णय आहे पंधरा तीन दोन हजार चोवीसचा, या अनुषंगाने संदर्भांकित विषयाला अनुसरून आजचं हे महत्त्वाचं पत्र आहे. अशा प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या संदर्भातली अधिक माहिती जर आपल्याला जाणून घ्यावयाची असेल तर त्यासाठी प्लेलिस्ट उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण हे पत्र जाणून घेऊया. बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ नुसार सहा ते चौदा वयोगटातील सर्व बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण वैधानिक जबाबदारी राज्य शासन व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इयत्ता एक ते चारच्या शाळांना पाचवीचा वर्ग व आवश्यकता असल्यास उच्च प्राथमिक व माध्यमिक वर्ग जोडण्यास, तसेच इयत्ता पहिली ते इयत्ता सातवीच्या वर्गांना आठवीचा वर्ग व आवश्यकता असल्यास माध्यमिकचे वर्ग जोडण्यास शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस प्रमाणे कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे.
त्यानुसार क्षेत्रीय स्तरावर खालीलप्रमाणे कार्यवाही करावी. आता कोणत्या प्रकारची कार्यवाही करायची आहे आणि त्यासाठी नियुक्त करण्यात आलेले अधिकारी कोण आहे ते आपण कालावधीसह जाणून घेऊया. अनुक्रमांक एक कालावधी आहे दोन ते पंधरा मे. या संदर्भात करावयाची कार्यवाही आहे प्राथमिक शाळांचा दर्जावाढ करणे, यासाठी आवश्यक असणाऱ्या शाळा निश्चित करणे. नियुक्त करण्यात आलेले अधिकारी आहे संबंधित गट शिक्षणाधिकारी अथवा वार्ड ऑफिसर. सोळा ते बावीस मे या कालखंडामध्ये गट शिक्षणाधिकारी अथवा वार्ड ऑफिसर यांनी आवश्यक बाबींची पडताळणी करून प्रस्ताव माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद अथवा माननीय प्रशासन अधिकारी यांच्याकडे दाखल करावा. नियुक्त करण्यात आलेले अधिकारी संबंधित गट शिक्षणाधिकारी अथवा वार्ड ऑफिसर आहेत. दिनांक तेवीस ते एकतीस मे या कालखंडामध्ये शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद प्रशासन अधिकारी यांनी प्रस्तावाची पडताळणी करून मंजूर पायाभूत पदे, आवश्यक भौतिक सुविधा यांचा आढावा घेऊन प्रस्ताव शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस नुसार सक्षम प्राधिकाऱ्याकडे मान्यतेस सादर करणे. माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद, माननीय शिक्षणाधिकारी नपा मनपा नप कॅन्टोन्मेंट बोर्ड आणि प्रशासन अधिकारी हे महत्त्वाचे अधिकारी या संदर्भात असतील. दिनांक एक ते सात जून या कालखंडामध्ये सक्षम प्राधिकारी यांनी प्राप्त प्रस्तावाची पडताळणी करून प्रस्तावावर निर्णय घेणे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अथवा माननीय आयुक्त महानगरपालिका हे या संदर्भातले महत्त्वाचे अधिकारी आहे. दिनांक आठ ते चौदा जून प्राथमिक शाळांची दर्जावाढ केलेल्या शाळांमध्ये आवश्यक ती पूर्वतयारी करणे, शिक्षक अथवा भौतिक सुविधा यांची आवश्यकता, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद अथवा प्रशासन अधिकारी. दिनांक पंधरा जून प्राथमिक शाळांची दर्जावाढ केलेले वर्ग प्रथम सुरू करणे. संबंधित गट शिक्षणाधिकारी अथवा वार्ड ऑफिसर अथवा प्रशासन अधिकारी, नपा मनपा नप कॅन्टोन्मेंट बोर्ड मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व. आणि पंधरा जून ते तीस जूनच्या दरम्यान करावयाचं काम असं आहे की प्राथमिक पायाभूत मंजूर पदांमधून माध्यमिक पदांमध्ये उच्चकरणीकरण करावयाचे असल्यास प्रस्ताव शिक्षण उपसंचालक यांच्यामार्फत संचालनालयास सादर करणे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि माननीय आयुक्त महानगरपालिका या विषयाकडे लक्ष देणार आहे. अशा प्रकारचं तीस जूनपर्यंतचं एक महत्त्वाचं वेळापत्रक हे आपल्याला या ठिकाणी दिसते. दोन मे ते तीस जूनपर्यंत कोणकोणत्या प्रकारची कामं करायची आहे आणि ते कोणाच्या मार्गदर्शनात करावयाचे आहे याचं सूत्रबद्ध नियोजन आपल्याला या माध्यमातून दिसते आहे. आता पुढे काय महत्त्वाच्या सूचना आहेत तेही लक्षात घ्या, त्या फार महत्त्वाच्या सूचना आहेत. तसेच शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा शासन निर्णय क्रमांक एस एस एन दोन हजार पंधरा टी एन टी दोन दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस मधील मुद्दा क्रमांक सात मधील खालील बाबी विचारात घेण्यात याव्यात. सात पॉईंट तीन आहे बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार नऊ मधील भाग तीन कलम चार ऑब्लिक सहा नुसार क इयत्ता पहिली ते पाचवी यामध्ये शिकणाऱ्या बालकांबाबत वस्ती नजीकच्या एक किलोमीटर एवढ्या चालत जाण्यायोग्य अंतराच्या आत व सहा ते अकरा वर्ष वयोगटातील किमान वीस बालके उपलब्ध असेल तेथे शाळा स्थापन केली जाईल. हा एक पहिला भाग. दुसरा भाग आपण जाणून घेऊया. इयत्ता सहावी ते आठवी यामध्ये शिकणाऱ्या बालकांबाबत वस्ती नजीकच्या तीन किलोमीटर एवढ्या चालत जाण्यायोग्य अंतराच्या आत व इयत्ता पाचवीमध्ये किमान वीस बालके उपलब्ध असतील तेथे शाळा स्थापन केले जाईल. उपरोक्त शासन निर्णयानुसार कार्यवाही करताना खालील बाबींची प्रामुख्याने दक्षता घेण्यात यावी. सात पॉईंट तीन आणि सात पॉईंट चार मध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिली ते पाचवीच्या संदर्भात एक किलोमीटर एवढ्या चालत जाण्यायोग्य अंतराचा विचार केला तर सहा ते आठ साठी तीन किलोमीटर एवढ्या चालत जाण्यायोग्य अंतराचा विचार केला आहे. परंतु यामध्ये एक महत्त्वाचा बदलही लक्षात घ्यावा लागेल. पहिली ते पाचवीच्या संदर्भात या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की सहा ते अकरा वर्ष वयोगटातील किमान वीस बालके उपलब्ध असेल तेथे शाळा स्थापन केली जाईल. परंतु सहा ते आठच्या संदर्भात असं म्हटलेलं आहे की इयत्ता पाचवीमध्ये किमान वीस बालके उपलब्ध असतील तेथे शाळा स्थापन केली जाईल. सात पॉईंट तीन आणि सात पॉईंट चार मध्ये नेमकं काय म्हटलं ते आपण या ठिकाणी लक्षात घेण्याची गरज आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळा दर्जावाढ करताना आपल्या जिल्ह्यातील पायाभूत पदांच्या मर्यादेतच वाढीव पदे निर्माण करावीत. प्राथमिकची पायाभूत पदे शिल्लक असताना त्या पदांच्या मर्यादेत माध्यमिक पदांची आवश्यकता असल्यास अशा पदांसाठी शासनाची मान्यता घेणे आवश्यक आहे. प्राथमिक शाळांचा दर्जावाढ करताना आपल्या जिल्ह्यातील पायाभूत पदांच्या मर्यादेत दर्जावाढीचे अधिकचे प्रस्ताव प्राप्त झाले असल्यास, उदाहरणार्थ पायाभूत पदांमध्ये वीस पदे शिल्लक आहे व मागणी तीस पदांसाठी असेल, अशा परिस्थितीत दर्जावाढ देताना शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना लांबच्या अंतरावर जावे लागत असल्यास अशा मूळ शाळेस दर्जावाढ देण्याचा प्राधान्यक्रम ठरवावा.
तरी उपरोक्तप्रमाणे विहित कालावधीमध्ये आवश्यक कार्यवाही होईल याची दक्षता घेण्यात यावी असं माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आणि तशा प्रकारची प्रत माहितीस्तव सविनय ही सादर केलेली आहे. अशा प्रकारचं हे एक पत्र आहे. इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी या दोन वर्गाच्या अनुषंगाने हे आगामी शैक्षणिक सत्रासाठी महत्त्वाचं असं पत्र आहे. या पत्राच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांचे मूळ शाळेपासूनचे घरापर्यंतचे अंतर, याशिवाय विद्यार्थ्यांची उपस्थिती हे महत्त्वाचे मुद्देसुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घेण्याची तेवढीच आवश्यकता आहे. दोन मे पासून तीस जूनपर्यंत कोणत्या प्रकारची कार्यवाही करायची आहे आणि त्या अनुषंगाने नियुक्त करण्यात आलेले अधिकारी कोण आहेत याचा व्यवस्थित असा गोषवारा आपल्याला या पत्राच्या माध्यमातून दिसतो. प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं हे महत्त्वाचं पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.